हॅलो, हाय, नमस्कार. मी राधा सागर. सगळ्यात आधी Marathi Manoranjan Vaahiniच्या सगळ्या रसिक प्रेक्षकांना माझ्याकडून गणपती बाप्पाच्या आणि गौरीच्या सुद्धा खूप खूप शुभेच्छा. हे वर्ष तुमचं खूप छान जावो आणि माझ्यासुद्धा कामाचा गणपती बाप्पा मोरया लवकरच होऊ देत अशी मी गणपतीला प्रार्थना केलेली आहे. आता तुम्ही बघू शकता माझ्या सासरी छान उभ्या गौऱ्या असतात आणि गौरी कालच विराजमान झालेल्या आहेत. आज गौरी म्हणजे नैवेद्यसुद्धा, महानैवेद्य जो असतो आमच्याकडे तो सुद्धा झालेला आहे आणि मस्त अशा छान सजल्या आहेत त्या साड्या नेसून. सो उभ्या गौऱ्या असतात आणि खूप वर्षांपासून म्हणजे आमच्याकडे कुलकर्णी घराण्यात या गौऱ्या बसवल्या जातात आणि त्यांना छान छान दागिने घालून सजवलं जातं. मग आम्ही आदल्या दिवशी सगळी तयारी वगैरे करून ठेवतो, साड्या नेसवतो, सगळेजण एकत्र येतो त्या निमित्ताने आणि मग घरातले सगळे मिळून मग हे आरास असेल, राशी असतील, हे छोटंसं बाळ तयार करणं असेल किंवा बाकीचे सुद्धा दागदागिने घालणं, डेकोरेशन करणं, या सगळ्या गोष्टी करतो. मग आज महानैवेद्य होता तर पुरणपोळीचा नैवेद्य असतो. म्हणजे दरवर्षी मोदक वगैरे तर गणपती बाप्पाला असतातच, पण गौरींसाठी महानैवेद्याला पुरणपोळी ही मेन असते.
आणि मग आधी तर आमच्याकडे 5-5 प्रकारच्या, म्हणजे 5 प्रकारच्या भाज्या, 5 प्रकारच्या कोशिंबिरी अशा सगळ्या गोष्टी असायच्या. पण मग ते आम्ही आता एवढा वेळ होत नाही, मिळत नाही. त्याच्यामुळे मग ते सगळ्या भाज्या म्हणजे मिक्स करून आपण एक भाजी की सगळं त्या निमित्ताने पोटात जाईल अशा ह्याने आम्ही ते करतो. पण असं शास्त्रोक्त पद्धतीने आमच्याकडे अजून पाळलं जातं. आणि मला अशी म्हणजे छान गोष्ट ही वाटते की माझ्याकडे 10 दिवसाचा गणपती पण असतो. सो गणपतीच्या दिवसात त्या निमित्ताने सगळेजण एकत्र येतात, तेवढा वेळ काढतात. आमचे सुद्धा बिझी शेड्यूल्स असतात किंवा पुणे मुंबई असतं. सो त्या निमित्ताने घरी येणं होतं, छान फॅमिलीसोबत टाइम स्पेंड करणं होतं. सो मला हे जास्त महत्त्वाचं वाटतं.
नक्कीच. आणि तू कलाकार आहेस, सारखं तुमचं शूटिंग असतं, दौरे छान असतात.
<chuckles> हो.
तुला किती वेळ मिळतो गौरीची तयारी करण्यासाठी? कारण की ती काही सोपी नाही, भरपूर गोष्टी असतात छोट्या छोट्या.
हो, हो.
तर ती तयारी करण्यासाठी तू कसा वेळ काढतेस आणि काय भावना असतात गणपती आणि गौरी घरी आल्यानंतर?
मला असं वाटतं आपला गणेशोत्सव आणि दिवाळी हे जे 2 सण आहेत वर्षातले, ते मेन आहेत की त्याच्यासाठी वेळ काढलाच गेला पाहिजे असं मला वाटतं. तरी सीरियल चालू असताना फार अवघड जातात गोष्टी, कारण तेवढी सुट्टीच मिळत नाही तुम्हाला. त्याच्यामुळे ते 2 दिवस कसे तरी मिळाले तरी खूप आहे. आणि इथे येऊन सुद्धा मग या गोष्टी असतात. पण तो एक आनंद वेगळा असतो. म्हणजे असं असतं ना, गणपती बाप्पाची वाट बघितली जाते की गणपती कधी येतोय, किंवा विसर्जनाला आपल्याला डोळ्यात पाणी येतं की अरे चालला गणपती बाप्पा. पण हे खरंच होतं, म्हणजे अगदी लहानपणापासून त्या गोष्टी बघितल्यात, अनुभवल्यात ना, पण ते कुठेतरी एक ते कनेक्शन आहे मला असं वाटतं. मग तो 1.5 दिवसाचा गणपती असू दे, 5 दिवसाचा किंवा 10 दिवसाचा. सो जेवढं काहीही कुठलेही शेड्यूल्स असतील, कुठेही असेल, तरी तेवढे 2 दिवस काढून घरी यायचं आणि त्या निमित्ताने या सगळ्या गोष्टी आपल्याकडून ते करणं होतं, देवासाठी काहीतरी करणं होतं. सो मला असं वाटतं की हे पण तेवढंच महत्त्वाचं आहे आणि ते केलं पाहिजे.
नक्कीच. आणि तू म्हणाली सासरी तुझ्या गौरी आहेत, तर इथे तू लग्न करून आल्यानंतर कसं ते सगळं वातावरण होतं आणि हे सगळं तू शिकलीस का आधीपासून तुला येत होतं?
हं. <chuckles> नाही. नाही, मला एवढं काहीच येत नव्हतं. खरं तर काहीच येत नव्हतं. लग्नानंतर मी हळूहळू गोष्टी, कारण माहेरी आपण काय म्हणतात लाडवलेले असतो ना, त्याच्यामुळे आपण फार काही करत नाही. आणि मग आईला आपण कशी टांग देऊ शकतो ना, की आई जाऊ दे गं, हो गं, नंतर करेन वगैरे. सो आधी फार काही केलं नाही. पण नंतर एक-एक गोष्टी जसं तुमचं वय वाढतं, अनुभव वाढतो, तर तसं मला असं वाटतं ग्रॅज्युअली त्या गोष्टी येत जातात, मॅच्युरिटी वाढते. सो ते येत जातं आपोआपच. आणि असं असतं ना, म्हणजे आता तर मी आई झाली आहे, सो आणखीनच रोल चेंज झालाय. पण हे ना प्रत्येक मुलीच्या आयुष्यात या फेजेस आहेत ना, म्हणजे त्या मुलीची जेव्हा बायको होते, तर त्या अक्षता डोक्यावर पडतात ना, तर तुम्ही काहीतरी बदल होतो असं मला फार वाटतं आणि ते अनुभवलेलं आहे. तर ती बायको झाल्यावर तिचं एक वेगळाच प्रवास सुरू होतो आणि आई झाल्यावर तर फारच वेगळा प्रवास. सो हे ना मला असं वाटतं ही दैवी देणगी आहे मला असं वाटतं. आपण याच्याकडे ब्लेसिंग म्हणून बघितलं पाहिजे की एवढे रोल प्रत्येक बाईला, मुलीला तिच्या आयुष्यात करायला मिळतात.
एक ॲक्टर म्हणून तर आम्ही करतोच, पण हे रिअलवाले आहेत. सो ते पण अनुभवायला खूप मजा येते आणि प्रत्येक गोष्टीतून, प्रत्येक ह्याच्यातून शिकायला मिळतं. सो मजा येते. <laughs>
नक्की. आणि तू आता म्हणाली की तू आता आई सुद्धा झाली आहेस, तर वीर आल्यापासनं त्याची किती लुडबुड असते या सगळ्यामध्ये आणि तो कसा त्याला वाढवण्यासाठी तू काय काय ऍक्टिव्हिटी करते ते आम्ही सोशल मीडियावरती बघतोय.
हो.
पण देवधर्म त्याला शिकवावा या अर्थाने तू काय प्रयत्न करत असते?
मला म्हणजे मला कायमच असं वाटतं की जे लहान मुलांचे जे मी आणि अभ्यास मी खूप केला आहे, कारण तो आता 2 वर्षाचा झाला आहे वीर, पण पहिली जी 5 वर्ष असतात किंवा मिनिमम 3 वर्ष ती लहान मुलांची खूप महत्त्वाची असतात. हे आपल्याला पण सांगण्यात आलं आहे किंवा एकंदरीतच आपण ऐकतो. तर तेव्हा ज्या गोष्टी तुम्ही जेवढे इनपुट्स तुम्ही द्याल किंवा जेवढं त्याच्यावर संस्कार कराल तेवढं त्याच्या अगदी तो जो बेस म्हणतात ना तो पक्का होतो. सो जास्तीत जास्त मी प्रयत्न करते की त्याला चांगल्या गोष्टी, मग वाचन असेल किंवा मी मोबाईल त्याला दाखवत नाही, आमच्या घरी TV नाही आहे, सो नो स्क्रीन. आणि पाढे असतील किंवा हे पण असतील, देवाच्या आरत्या म्हण किंवा बाकी श्लोक म्हण, छोटे छोटे 2-2 लाईनचे, हे सगळे त्याला येतात आणि येतात आणि मी शिकवते आणि आवडतात सुद्धा. सो हे लहानपणापासून ते मनावर कोरलं गेलं ना तर ते पक्कं होतं मला असं वाटतं. आणि तो लुडबुड तर तू विचारूच नकोस, म्हणजे <laughs> बापरे, त्याला हँडल करत करत बाकीच्या गोष्टी करणं, पण आता मी त्याच्यात एक्सपर्ट झाली आहे कारण त्या 2 वर्ष झाली आहेत. सो पण it's a very good thing आणि गुड फिलिंग मला असं वाटतं. सो त्या गोष्टी तुम्ही पुढच्या पिढीला जेवढ्या देता येतील तेवढ्या दिल्या पाहिजेत, कारण ती आता काळाची गरज आहे. स्कूल्स आणि हे ते कल्चरच वेगळं आहे, एज्युकेशन जे आत्ता ज्या पद्धतीने चालू आहे, सो त्याच्यात कम्प्युटर किंवा टेक्निकल किंवा बाकीच्या गोष्टी खूप आहेत. सो हा जो आहे ना प्रकार, आपले जे काय सणवार आहेत किंवा हे संस्कार आहेत, हे घरातूनच जास्त आले पाहिजेत किंवा ते मोठी माणसं जे आपल्यावर त्यांनी वडीलधाऱ्या माणसांनी जे संस्कार केलेत तर ते आपण पुढच्या पिढीला जेवढं जमतंय तेवढं केलं पाहिजे असं मला वाटतं.
नक्कीच. मी आता गौरीच्या निमित्ताने तुझ्या घरी आली आहे, तर मला जरा आता गौरींचं ते मुकुट, तो चेहरा, ते सगळं ते हात वगैरे दिसत आहेत त्याविषयी जरा सांग, ते कधीपासून तुमच्याकडे आलंय?
हो. हो.
हात गौरींना हात आपण बसवावे हे सुद्धा एक काहीतरी शास्त्र आहे त्याच्यामागे असं काहीतरी म्हणतात, तर तसं काही आहे का?
हं. ओके. हां, असावं, पण म्हणजे आमच्याकडे खूप वर्षांपासून आधी आम्ही काय म्हणतात, माझ्या सासूबाई आणि मोठ्या सासूबाई म्हणजे त्यांच्या जाऊबाई, असे आम्ही सगळे एकत्र मिळून हे बसवायचो. पण नंतर प्रॅक्टिकली गोष्टी तेवढ्या शक्य होत नाहीत, कारण ते कुटुंब वाढत जातं, त्याच्यामुळे मग परत आम्ही 2-2 बसवायला लागलो. पण तेव्हापासून म्हणजे अगदी त्यांचं लग्न झाल्यापासून किंवा त्यांच्याही सासूबाईंच्यापासून ही म्हणजे प्रथा आहे. मुकुट आम्ही आत्ता जेव्हापासून सेपरेट झालं तेव्हा नवीन मुकुट घेतले, पण अदरवाईज ते खूप जुने मुकुट होते. मग त्यालाच ते परत म्हणजे खूप ठिकाणी असतात, मग त्यालाच कलर करून पॉलिश करून वगैरे ते हे करतात. आणि बाकीचे हातांचं तर काही हे नाही आहे, पण प्रत्येक ठिकाणची साडी नेसवण्याची पद्धत पण एक वेगळी असते. म्हणजे खूप ठिकाण म्हणजे नऊवारी सुद्धा मी बघितलं कुठे कुठे असते, नऊवारी साड्या नेसवतात. पण आमच्याकडे या अशा पद्धतीच्या साड्या मग दरवर्षी नवीन हे करायच्या, मग त्या नेसल्या जातील ज्या आपल्याला आवडतात ते, मग एक माझी एक माझ्या जावेची असं आम्ही ते करतो. पण तो जो ओव्हरऑल सगळा जो एक्सपिरियन्स आहे ना, म्हणजे ते छान मुकुटाची पूजा करायची, मग ते सगळं घरात फिरवून आणायचं, मग लक्ष्मी आली, सोन्या रूपाच्या पावलांनी आली, धनधान्य घेऊन आली, हे सगळं छान असं वाजत गाजत छोटीशी असं काय म्हणतात घरातल्या घरात मिरवणूकच आपण हे करतो. मग ते सगळं दाखवतो, ते मुकुट आपल्या हे असेल वॉर्डरोब असेल किंवा देवघर घरात सुद्धा त्या यांना फिरवतो, मग ते छान बसवतो आणि मग सगळे दागदागिने घालून हे सगळं डेकोरेशन करून मग दुसऱ्या दिवशी तो प्रसाद असतो आणि मग तो तो सगळा महानैवेद्य वगैरे झाला, मग संध्याकाळी हळदी कुंकू असतं आणि हे मध्ये छोटंसं बाळ पण असतं. सो ते असं सगळं असं खूप काय म्हणतात जुळून येतं मला असं वाटतं आणि ते छान छान वाटतं. आणखीन एक गोष्ट म्हणजे ते जे हे दोरे जे दिसतात ना, तर हे काय माळ वस्त्र म्हणतात याला बहुतेक. तर हे ह्याचं पण एक शास्त्र म्हणजे काय की ते हळदीत म्हणजे ते तयार करतात हळदीत बुडवून वगैरे, आणि ते मुलांसाठी ते 8 पदरी असतात आणि मुलींसाठी म्हणजे लेडीजसाठी ते 16 पदरी असतात. सो ते तुम्ही एक शुभ हे म्हणून तुमच्या जवळ म्हणजे आता मी पर्समध्ये ठेवते किंवा मग आपल्याकडे जर शक्य नसेल हातात वगैरे बांधणं ते जर शक्य नसेल तर तुम्ही कपाटात किंवा तिजोरीत किंवा अशा चांगल्या ठिकाणी ठेवू शकता. सो ते त्याला काहीतरी शास्त्र आहे की त्याचं एक शुभ काहीतरी हे म्हणून तुम्ही की एक चांगली वाईट नजर नाही किंवा त्याच्यापासून चांगलं काहीतरी मिळणार असेल म्हणून ते ठेवण्यात येतं. सो असं छान सगळं त्याच्या मागे हे आहे. आणि गौरींबद्दल आणखीन एक दोन गोष्टी सांगायच्या म्हणजे त्यांच्या पोटात आम्ही लाडू आणि करंजा ठेवतो. मग बेसनाचे लाडू असतात आणि करंजा असतात कोरड्या नारळाच्या. तर त्या अशा त्यांच्या पोटात डबे म्हणजे पोटात ठेवलेले असतात, असे छोटे छोटे डबे असतात. नंतर या राशी असतात, ही डाळ आहे आणि हे तांदूळ आहे, त्या अशा राशी ठेवतात, त्याला पण खूप महत्त्व आहे. आणि ही जी आहे ना गव्हाची अशी ती आरास असते साईडनी, ती अशी आरास केलेली असते. आणि मग काय म्हणतात दोन गौरी आणि मध्ये बाळ असं सगळं असतं. पण हे ना या छोट्या छोट्या गोष्टींना किंवा ते माळवस्त्र असेल त्याला खूप महत्त्व आहे. किंवा डोक्यावर सुद्धा हे पडवळाची हे ठेवतात, एक फोड ठेवतात छोटी. आणि हातात बघितलं असेल तुम्ही तर विडा असतो. तर की सगळं जेवण वगैरे झालं आपण विड्याचं पान कसं देतो तर तसं, किंवा पाठवणी करताना की परत येण्यासाठी. सो ते असं सगळ्या प्रत्येक गोष्टीला इतकं महत्त्व आहे ना. सो हे सगळं असं करायला वगैरे छान वाटतं मला.
तुझ्याकडे 10 दिवसाचा गणपती आहे, पण बाप्पासोबतचं एक प्रत्येकाचं नातं खूप वेगळं असतं, तो आपला आहे असं म्हटलं जातं.
हो. हो.
तर 10 दिवसामध्ये कधीतरी तू त्याच्यासमोर बसून काय प्रार्थना करायची झाली तर ती काय असते प्रार्थना? स्वतःसाठी असेल किंवा लेकासाठी, संसारासाठी, काही काय असेल मग ती प्रार्थना?
<laughs> हो. <chuckles> हो, आता 10 दिवसाचा गणपती असतो माझ्याकडे आणि गणपतीबद्दल सुद्धा मी सांगेन की पहिल्या दिवशी तर उकडीचे मोदक असतात आणि शेवटच्या दिवशी सुद्धा आपले कणकेचे तळलेले मोदक असतात. आणि आम्ही ना दरवर्षी म्हणजे काय म्हणतात, मूर्ती मोठीच आम्हाला आवडते तशी बऱ्यापैकी. सो आम्ही मोठी मूर्ती घेतो आणि दरवर्षी एक एक चांदीचा दागिना आम्ही केलेला आहे, म्हणजे आमच्या कुटुंबातल्या सगळ्या यांनी मिळून, की दरवर्षी काहीतरी एक छोटंसं असेल तरी चालेल. मग ते दुर्वा असतील, ते फूल असेल जास्वंदाचं, मग उंदीर मामा असेल किंवा आणखीन काही दागिने असतील, दुर्वा असतील, तर ते असं केवडा असेल, तर ते असं प्रत्येक दरवर्षी काही ना काहीतरी छोटंसं आपल्याकडून एक घेतलं जावं किंवा ते त्याच्या अंगावर असावं, तर असं आम्ही करतो आणि त्यामुळे त्याची शोभा आणखीनच वाढते. आणि हो, मी प्रार्थना काय युनिव्हर्सल जे काय आहे किंवा जे सगळे करतात तेच मी करते. पण माझं असं आता म्हणजे काय म्हणतात, मी काम पुन्हा एकदा सुरू केलेलं आहे, तर त्या निमित्ताने मला, मी जसं पहिलं म्हणाले की माझ्या कामाचा श्रीगणेश लवकरच होऊ देत, की तशी कामं चालू आहेत, पण ते जे म्हणतात ना परत कमबॅकवालं किंवा परत आता अभिलाषा किंवा अंकितानी जे मला दिलंय, तर त्या पद्धतीने लोकांसमोर पुन्हा एकदा यायचंय. तर तसं काहीतरी लवकर मिळू देत आणि सगळ्या कुटुंबावर छान तुझी कृपादृष्टी असू देत, एवढंच मी म्हणते. <chuckles>
आणि आता तू पुण्यात पण असतेस, कामानिमित्त मुंबईला पण असतेस आणि दोन्हीकडचे सार्वजनिक गणपती खूप गाजतायत सगळीकडे आणि खूप छान असतात देखावे वगैरे.
हो, हो. हो.
तर तुला पुणे आणि मुंबईमधली त्या गणपतींची काय एक खासियत वाटते की ह्यासाठी तरी या बाप्पांना आपण जाऊन भेटावं किंवा दर्शन घ्यावं असं?
आता हे बघ, मला विचारशील तर मी पुण्याची, बेसिकली पुण्याची असल्यामुळे मी त्याचा मला जास्त ते नातं वेगळं आहे, म्हणजे आपलं ते जास्त आहे किंवा जवळचं जास्त आहे. म्हणजे दगडूशेठ म्हणशील किंवा आपला मंडईचा म्हणशील किंवा कुठलाही पुण्यातले जे ठराविक 5 मानाचे असतात किंवा ती जी मिरवणूक असते, ढोलताशा पथक जे असतं, सो ते सगळं अनुभवलेलं आहे, त्याच्यामुळे ते जास्त जवळचं वाटतं. मुंबईत असे गणपती म्हणजे ह्यूज, लालबागचा राजा तर सगळ्यांचा फेवरेट आहे. पण तेच होतं ना की खूप ह्यूज गणपती असतात किंवा प्रचंड गर्दी असते. त्या काळात तर कुठून कुठून लोकं येतात. सो म्हणून तिथे मी फार काय म्हणतात, पटकन दर्शनं घ्यायची आणि मग यायचं, अशा ह्याच्यात असतं. सो पुण्याचे गणपती मला जास्त, मी त्याच्यात रमते, कारण मी लहानपणापासून ते बघत आली आहे म्हणून.
नक्कीच. आणि गणपतीच्या निमित्ताने जाता जाता प्रेक्षकांना काय तुला सांगावंसं वाटेल, सांगायला आवडेल?
मी हेच सांगेन की गणपती बाप्पाची कृपादृष्टी सगळ्यांवर आपल्या असू देत आणि ज्याच्या ज्याच्या ज्या ज्या इच्छा आहेत त्या पूर्ण होऊ देत. आणि आपण सगळ्यांनी काय म्हणतात, लाईफस्टाईल खूप चेंज झाली आहेत किंवा खूप स्ट्रेस लेवल खूप वाढलेली आहेत. आता म्हणजे कालच प्रिया मराठेचं आपण ऐकलं किंवा अशा कित्येक आमच्या फील्डमधले काय किंवा इतरसुद्धा खूप वाईट गोष्टी घडत आहेत किंवा ज्या कॅन्सरसारख्या गोष्टी असू देत किंवा बाकी पण कुठल्याही बाबतीत असू देत, आता तर फार डिटेलमध्ये मी जात नाही, किंवा मुलींच्या बाबतीत सुद्धा. सो मला असं वाटतं की निरोगी राहणं हे फार हल्ली गरजेचं झालं आहे. सो मला असं वाटतं आपण याकडे जास्त लक्ष देऊयात की आपण थोडंसं मेंटली आपण मेडिटेशन वाईज किंवा स्ट्रेस कमी होण्यासाठी काय गोष्टी करू शकतो, आपली लाईफस्टाईल थोडीशी चेंज कशी करू शकतो. मग त्यातल्या त्यात म्हणजे फार डाएट बिएट असं मीही करत नाही, पण तरी त्यातल्या त्यात चांगल्या आपण गोष्टी कशा खाऊ शकतो किंवा थोडंसं एक अर्धा तास वर्कआउट जरी केलं दिवसातून एकदा किंवा 5 टाइम्स इन अ वीक हे जरी जमलं ना तरीसुद्धा खूप फरक पडतो. चांगल्या चांगल्या गोष्टी ऐकणं, आपल्या लोकांमध्ये रमणं, आता हे सुद्धा इतकं गरजेचं झालं आहे की खूप सुसाईड्स होतात, काय काय होतात, तर बोलायलाच कोणी नाही आहे. सो कम्युनिकेशन ही इतकी काळाची गरज झाली आहे. आणि मोबाईल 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 त्याच्यापेक्षा आपण ॲक्च्युअल जी माणसं आहेत तर त्यांच्याशी बोलूयात. मग ते कोणी फ्रेंड्स असतील, तुमचे आईवडील असतील किंवा कोणीही जवळचं असेल, कोणीही असेल, तरी तुम्ही त्या गोष्टी तुमच्या शेअर केल्या पाहिजेत आणि तुमच्या मनातलं जे आहे ते बोललं गेलं पाहिजे. हे मला असं वाटतं फार महत्त्वाचं आहे. तर आपण करिअर ओरिएंटेड खूप असतात हल्ली, ते असलंच पाहिजे, पण ॲट the same time तुम्ही स्वतःवर किती काम करताय, वेळ देताय किंवा तुम्ही मेंटली किती स्टेबल आहात हे सुद्धा मॅटर करतं. सो त्याकडे आपण थोडंसं लक्ष देऊया बस. <laughs>
Thank you so
Thank you so much. Thank you.